हा, येणार आहे ते संध्याकाळी टाक.
हम्म
ऐका ना,
हा
हम्म
लहानपणी करत
नाही, मी मम्मीला त्यामुळे मी तुम्हाला फोन नाही केला.
हा पण रडन मग रडल्यावर काय करायचं?
ती म्हणली आपच फोन आला असं असं म्हणतो ते.
रडत्या ते रडू दे, त्याला पण नीट होते तर.
म्हणलं संध्याकाळी ये, दुपार आले तर दुपार टाकतो म्हणलंय.
अरे पण आज पहिलाच दिवस आहे ना.
म्हणजे ड्युटीला गेलेला आहे ना. हा
ते दादा इतकी नाही नेमताळी, दादा लई नेमताळी.
नाही भाई.
हा
हम्म. हा
पाच हजार गुतले.
हाय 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 कुठे रे? दोन दोन काय दिसतंय मला?
काय दिसतंय का त्याला?
अहो त्याला पवन चक्क्या दिसत पप्पा.
पवन चक्क्यात वय ती भिंगतय ती गोल गोल वय. हा हा
पवन चक्क्या तुम्हाला येत नाही ना फोर व्हीलर?
घेतलं की शिकत आहे.
आमच्या इकडं.
तर सकाळ सकाळ सर्वांना गुड मॉर्निंग. आता झाली सकाळचे वाजलेले आहे साडे नऊ. तर काय नाही, चला चला. तर दीपाली आता कालच आलेली आहे आपल्या इथं घरी म्हणजे. तर आज पहिल्यांदी पहिल्या दिवशी आली आणि पहिली पूजाला लागली. आज पूजा लागली. तोंड बी बांधून घेतो. तोंड बांधत असते का माझा लागते थंडीमुळं.
गार
बरं घे उरक ना, पूजा करून घरातच जायचंय ना. बरं पूजा करून पटकन नंतर मग. तर आता दीपालीला एक महिना दोन महिने झालं तर माहेरी गेली ती. तर दोन महिन्याच्या नंतर डायरेक्ट आताशी घरी आली आणि कालच आलेली आहे दीपाली. आणि आज चालली पूजा. तर मुंगळ्याचाच दिवस असतात, मुंगळ्यासाठीच असते जिलबी म्हणते ना, मुंगळ्यासाठी. किती मुंगळे जाऊ कावळा कोण काव काव करतो रे, पूजा करून दे.
अहो दिला दिसत नाही.
हा जिलेबीसाठी नाही आला, त्याला वाटतं त्याचं गरठ आहे, वर वर चढून गरठ हे करतात का काय, वर दिसत नाही का बघ ना. तर चला आता झाली पूजा. मला बी जायचं आष्टला आवरायचं चाललंय नियोजन. काय द्यायचंय आज? छोटीशी दिदी मस्तपैकी झोपली आहे छान. तर चला दीपाली काल आलेली आहे आणि आता आवरलंय जवळपास सगळं. दीदीला आंघोळ वर एक घालून झोपी गेली दीदी. सकाळच्या वाजल्यात आत्ता. अरे <laughs> तर काय झालंय दीपालीचं एक महिन्यापासून म्हणजे आता नाही का डिलिव्हरी झाल्यावर सिजर झालं म्हणजे ऑपरेशन झालं. ऑपरेशन झाल्यावर पुन्हा थोडं बरं झालं की लगेच टाक्यात पाणी पाणी झाल्याच्या नंतर मग आता सग जरा बरं झालं. एक महिना झालं आहे आता समजा डिलिव्हरी होऊन, तर आता जरा बरं झालं, फ्रेश झाली जरा थोडंसं. तब्येत डाऊन होतच असते, अजून एक महिनाभर लागत नाही का चांगलं ही व्हायला. पण तोपर्यंत आता जरा आताशी आली, आता इथं खाऊ पिऊ आम्ही घालतो थोडं तिला. तू आली बाई.
बोलायला लागले की <laughs> बोलायचं काय नाही.
बोला.
काय म्हणते तब्येत सांग मला आता. आता जरा बरं झालंय, आत्ताशी का आली बरं.
काय नाही, बरं आहे.
एक महिन्या एक महिना किती सहा महिना समजा.
टिकली लावून द्या बाय, थांबा.
<laughs> पण लावा टिकली बिला आवरीत जा पटपट पटकन आवरीत जा.
जरा माझा अवतार उतरिला होता एकदम माझा.
साडेनऊ वाजल्या, दहा वाजत आल्या, जायचंय मला आष्टीला. आता सगळ्या गोष्टी मलाच बघावं लागतात सध्याला. दीपालीचं कसं आहे आता, तिचं काय अजून एक महिनाभर काय काम करणार नाही ती दुकानात वगैरे.
नाही बाबा, मी काय नाही करणार.
फक्त आपल्या छोट्याशा दिदीचं आणि तिचंच बघायला सांगितलेलं आहे. नाही तर दुकानाचं ही मलाच बघायचं अजून महिनाभर.
येईन माझा खंडारा.
आतापर्यंत जसे दिवस आपण दुकान चालवले तसंच. बरं आहे. आता कसं झालं बरं का, सिजर झाल्याच्या नंतर एक फोटो दाखवतो टाक्याचा नाही का, असं बेकार झालं होतं पूर्ण टाकीने एक टाक्यात पाणी झालं होतं, तर एक कांडभर होल पडलं होतं आणि सगळं पूज आलता. तिला तर काय दिसत नव्हतं जास्त, पण मी पाहिलं. पण आता एकदम बरं झालंय, पूर्ण खापल्या वगैरे पडल्या दुखण्यातून आता बरी झाली. अजून मला वाटतं एक महिना जर तिने आराम केला व्यवस्थित, जेवण वगैरे करून जर बारक्या छोट्या दिदीकडे थोडं जर ध्यान दिलं तर एक महिन्यात तू एकदम मस्त फ्रेश होशील. तर आता खाण्यावर ध्यान दे आणि बाकीच्या गोष्टी सोड, कामाचं काय नाही, आम्ही करू जसं असेल तसं. आणि तू आली ही चांगलं झालं, कारण दीपालीला तिथं काय करमना, आपापल्या घरी करमत असते. तुझं काय म्हणणं आहे?
मग होय बाय, करमत नाही आपापल्या घरी.
आणि बरं इकडं कसं फ्रेश वातावरण आहे आपल्या घरी, असे जास्त मच्छर नाही, काय नाही काय नाही, जास्त माणसं आहेत बोलायला.
हम्म. माणसं आहेत बोलायला.
दुकानाला कोणी बी येतं, कोणी बी इथं बसतं, रोडवरून जाता आता पोरं शाळेतले असतील, मुली येतात दिसायला.
हम्म.
म्हणजे विराजला बी खेळायला, विराजला सुद्धा करमत नाही, तुला पण करमत नाही.
त्याला बघ करमत आलं.
पण बळबळ दीपालीनी दोन महिने काढले, बळच काढले ना.
हम्म.
अजून एखादा महिना आता इथं कसं तरी आराम करीन, दिवस काढीन, पुन्हा पहिल्यासारखं होईन आपलं एकदम फ्रेश आणि आपले रोजचे काम मग चालू होते.
जाताना ती चटई ठेवली घरात.
एक महिनाभर चांगला आराम कर, चांगलं खा, तब्येतीची काळजी घे. कारण टाक्यात पाणी झालं तेव्हा लवकर बरं नाही झालं, जवळपास दहा बारा दिवस गेले असेल पट्ट्या बदलायला.
काय काय कपडे असते.
मग दहा बाराच्या जास्त झालंय.
दिसाड म्हणजे दोन दिवसाला तीन दिवसाला जावं लागायचं, तेव्हा पट्ट्या करून करून ती जखम भरून आली. आणि आता जरा थोडी क्लिअर, म्हणजे आता सगळं एकदम क्लिअर झालंय.
क्लिअर झालं.
तरी बी माझं म्हणणं अजून बाबा पाच दहा दिवस तुला अजून खाऊन एकदम वन बिन जाते म्हणजे नाही का.
आराम करावा लागेल. हा,
तर असं झालं. एक फोटो तुम्ही दाखवलाय. तर चला आता चालूच आहे असं, कर आज आराम.
जाऊन द्या, सुखासुखी झालं, व्यवस्थित झालं, जाऊन द्या, हाय का नाही?
हां, सुखासुखी झाला. म्हणजे दीपाली खुश ह्या ह्या कारणाने झाली की चला पहिला मुलगा होता विराज, आणि आता दिदी पण आम्हाला झाली.
हम्म.
आणि तिचं तिचं विलय ही होतं की एक मुलगी आणि एक मुलगा असावा, सगळ्याला वाटतं असं, त्याच्यामुळे ती भरपूर खुश झाली. आणि मी पण कसं की बाबा ज्या दिवशी सिजर झालं ना त्या दिवशी ही म्हणलं की बाबा दीपालीचं बरं असावा, दुखणं बिखणं, मग बाकी काही नाही. चला ले मुलाबाळाचं तर आपल्या हातात काही नसतंय, जे असतं ते जे घडायचं ते घडतं. आपण किती काही विचार केला जे व्हायचं ते होतच असतं. तर मी ही पण बोललेलो आहे नाही का, नवस पण बोललो होतो की सिजर ज्या दिवशी म्हणजे तुझं होय त्याच्या आदल्या दिवशी मी तिकडून आलतो. तर सुटी दिचे लग्नावर आलतो, मी करमाळ्याला होतो. तर करमाळ्याला येता येता देवीला म्हणलं होतं की मुलगी जर झालं तर आम्ही सर्व फॅमिली पाया पडायला येऊ. जास्त काय मोठं मी काय बोललो नव्हतो, तर आपल्याला ते पण जायचं, पण आताच नाही, दोन तीन महिने जरा झाल्यावर जाऊ आपण.
आणि बरं आहे, बाकी खुश आहेत. दीपाली पण खुश आहे. एक मुलगा एक मुलगी आयुष्यात असं प्रत्येक जणाला वाटतं, कारण लय दोन मुलं किंवा लय दोन मुली झाले की नाराज होतं ना माणूस.
मी लय खुश आहे मस्त.
दोन मुली असले तरी नाराज होतं, दोन मुलं झाली तरी थोडंसं नाराज होतं.
हम्म.
एखादी मुलगी असावा,
आणि जाऊ द्या, प्रत्येकाला एक मुलगा एक मुलगी असावा, सगळ्यांचा सुखी संसार असावा, त्याच्या पाठीमागं आपला
हा म्हणजे जरा आयुष्यात बरं म्हणतं आपला असावा. तर मग जरा ते खुश झाली. ठीक आहे, आता दुखणं तर काय झालंय जवळपास बरंच झालंय सगळं सर्व, आणि फक्त थोडी तब्येत थोडीशी जरा डाऊन झाली होत असती, अशक्तपणा.
म्हणजे अशक्तपणा आहे ना, म्हणजे काय कमजोरी आहे अंगात.
हा दुसरं बी सिजर आहे ना, हा तर हा तर जे थरथरी कापत असती, काम करता येत नसतं एखाद्या महिन्यात थोडं थोडं.
हा, आणि सिजर ऑपरेशन आहे, दोन आहे डबल. आणि ह्याच्यासाठी काय मेन मुद्दा, मला म्हणजे काही खायचं नाही ना तसलं वशाट ती असं, म्हणजे ते आणणे मटण देवा सेवा करते मी, ते पूजा करते, त्याच्यामुळे मला ज- खायचं नाही.
हा हा ते बी खायचं ना. हा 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 काय नाही, पालेभाज्या वगैरे वगैरे खायच्या इथं आता.
हम्म, तेच. तिथं कसं म्हणजे तिथं बी राहिले असते एक महिनाभर, काही नव्हतं तिथं, उलट बरं होतं.
हं, हा इथं काम काय नाही.
पण इथं तरी काय काम आहे मला आल्यावर, म्हणलं काय काम नाही, पण आपल्या लेकरं लेकरूला लक्ष देता येईल, समज राहता येईल,
हा हा आणि इकडं जरा आपल्या आपल्या इकडं कसं म्हणजे नाही का चांगलं आहे करमत.
चांगलं करमत.
हा तिथं सगळेजण रानात कामाला जातात आपापल्या शेतात, कामाचे दिवस आहेत आता चालू, त्याच्यामुळे मग करमत नाही.
तिथं करमायला नाही, म्हणजे माणसं राहणं जातात सगळे, कुणीच नसतं घरी. हा, त्यामुळे तिथं करमतच नाही.
जाऊन इथं आली बरं.
उलट तिथं लय उलट माझे म्हणजे म, झाली मज्जा.
हम्म.
तिथं काही नव्हतं ना, सगळं करायचं.
काम नव्हतं समजा करायचं, आता इथं थोडंफार.
ताई पोरी सुद्धा मला घ्यायची नुसतं, बाकी काहीच गरज लागत नव्हती तिला घ्यायची बी.
हा पण इथं आता काय करावं लागेल तुला, थोडंसं काम करावंच लागेल नाही का.
मग मला थोडंफार आता करावंच लागेल ना.
हम्म.
तरी माझ्या आई म्हणली काही करू नको लय वासा वासा दुखणं.
नाही काम काहीच नाही करायचं, तू तुझ्या पुरतं आणि दीदी पुरतं कर. महिन्याचं महिन्यात थोडा फरक पडला, बाकीचं थोडं थोडं तर काम करावंच लागेल, त्याला पर्याय नाही.
हम्म.
पण तोपर्यंत तरी ठीक व्यवस्थित आणि काळजी घे. चल आता मला पण जायचंय, बघू आता पुढच्या व्हिडिओमध्ये काय अजून उरलं सुरलं सांगू.
असं काम.
आजच्या व्हिडिओमध्ये सर्व जर सांगितलं तर कसं व्हायचं, बघू पुन्हा सांगू.
हम्म.
तर दोन महिन्याच्या नंतर ही आल्याच्या नंतर भरपूर ती अशी खुश झाली की आनंद.
खुद मला सगळं असं नवीन नवीन वाटलं. दुकानात गेले असं लय असं नवीन नवीन काही सापडा मी, काही मिळाला ना बी, काहीच कळना मला.
हा हा म्हणजे भरपूर दिवस झाला दोन, तसं दोन महिने झाले गेलेली, पण त्याच्या आजवर बी असं.
मला म्हणजे जास्त करमत नाही, मी जास्त कधी राहिले नाही.
हा
लग्न झाल्यावर बी मी कधी गेले नाही तिकडे.
की लग्न झाल्यापासून माझं हिशोब बाबा गेले नाही जास्त म्हणजे.
कधी गेलते तेव्हा पाच वर्ष मी कधी गेले नाही. जेव्हा पोरग राहिले तेव्हा गेले.
हा एक दिवस आज जर गेलं ना तर मुक्काम करायचं लगेच दुसऱ्या दिवशी माघारी यायचं.
आपण सोबत जाऊन यायचो आहे का नाही, त्याच्यामुळे मला जास्त तिकडं आवड नाही नाही का राहायची, मला जास्त मन नाही लागत माझं तिकडं.
हा हा पहिले बी पहिले बी जास्त दिवस नव्हती, एक महिनाभर राहिली की माघारी आली ती.
नाही, पहिला महिना कुठं राहिले, बा वीस एक दिवस राहिले होते तेव्हा.
हा पंधरा वीस दिवस राहिली लगेच. वीस एक दिवसात आली ती, पण त्या टायमाला टाक्यात पाणी वगैरे नव्हतं झालं, लवकरच क्लिअर झाली.
आणि तेव्हा क्लिअर झालते मी सगळे व्यवस्थित बारा तेरा दिवसात.
ह्यावेळेस टाक्यात पाणी झालं तर जरा जास्त दिवस राहावं लागलं. आणि चल राहायला बी पाहिजे, पण नाही करमत,
आणि बरं नव्हतं ना वाटत ह्या वेळेस, कारण ताक राहिलीच नाही ताकद, तर काय बरं वाटेल.
ताकदच नव्हती राहिली, काय बरं वाटत.
हा, पहिल्या वेळेस म्हणजे कसं, पहिल्या वेळेस काय नसतं, म्हणजे हे नसतं ना आता.
हा हा हा
दुसऱ्या वेळेस नाही एवढं माणसाला, म्हणजे कुठल्याच कुठल्याच माणसाला हे नसतं एवढं.
हा हा ते नसतं.